मालिकेविषयी सांगायचं झालं तर जोरदार ही सुरूच आहे हे तुमच्याकडूनही आता कळलं आणि तसंच प्रेक्षकांकडूनही भरभरून प्रेम येतंय आणि त्यामुळे आणि त्यामुळे आम्ही म्हणू शकतो की हो, खरंच मालिका जोरदार सुरू आहे आणि त्यामागे मोठा अं, वाटा मी म्हणेन हा स्टार प्रवाहाचा आहे की आज मला स्टार प्रवाहावर काम करायला मिळतंय म्हणून आज ही नव्याने ओळख आम्हाला कॅरेक्टर्सला आणि मालिकेला मिळते.
आहे तिच्याकडे माहिती.
आणि अं, पाच वर्ष पूर्ण झाली आहेत. माझ्या मते मी पहिल्या अवॉर्ड पासून ते आतापर्यंत प्रत्येक अवॉर्ड मध्ये होते आणि उत्सुकता ही विथ एव्हरी इयर ही वाढतच गेली आहे, त्यामुळे खूप मजा येते. आणि बोला तुम्ही पण.
मला असं म्हणायचं आहे की अं, कोणत्याही सक्सेस कोणतेही सक्सेस त्याच वेळी येते ज्यावेळी संपूर्ण टीम स्ट्रॉंग असते.
येस,
आणि आता तुम्हाला आम्ही सगळे दिसतोय भगव्या कलर मध्ये, तर ऑरेंज कलर मध्ये, तर आमच्या संपूर्ण टीमचं हे क्रेडिट आहे. म्हणजे आता बरेच लोक यामध्ये नाही आहेत तरी सुद्धा सगळी टीम हा अजून येतीलच. तर अं, खूप मेहनतीने आम्ही सगळेजण काम करतोय, दिवस रात्र मेहनत करतोय. आणि नो डाऊट स्टार प्रवाहाने जे एवढं मोठं माध्यम आणि आपली एक नंबरला आपलं स्टार प्रवाह चॅनल, त्यामुळे तेही लोकांपर्यंत पोहोचतंय आणि आम्हाला लोकांपर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवायच्या आहेत. त्यामुळे प्रत्येक टीम मधला प्रत्येक माणूस जेवढ्या मेहनतीने अं, तुमच्यापर्यंत ती अं, ते प्रोडक्ट पोर्ट्रे करतं, पोहोचवतंय. तर अं, हे टीम वर्क आहे आणि नो डाऊट ही फक्त सुरुवात आहे, अजून खूप खूप मोठा पल्ला गाठायचा. या भूमिकेने लोकांचं खूप सारं प्रेम मिळालं. म्हणजे मी आधी जे काय केलं त्यामुळे लोक मला ओळखत होतीच, आता ते मी काय बोलू शकत नाही आपल्या चॅनलमुळे मला, किंवा विशाल म्हणून ओळखत, आता मला राया म्हणून ओळखतात. हे माझं आणि माझ्या कॅरेक्टरचं आणि मला वाटतं आपल्या संपूर्ण टीमच्या मेहनतीचं अं, हे प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. अं, कारण लोकांनी आपल्या कॅरेक्टरच्या नावाने ओळखणं की राया रो इकडे कुठे किंवा राया भाऊ काय चाललंय, सो हे मी मिळवलं आणि हा माझ्यातला चेंज झाला असं म्हणायला हरकत नाही.
काय चाललंय. आणि अशा असंख्य गोष्टी आहेत खरं तर ज्या या मालिकेमुळे आणि ज्या या वाहिनीमुळे मला मिळाल्या. अं, माझं करिअर इथून सुरुवात, करिअरची सुरुवात इथून झाली. मला मला म्हणून ओळख अं, या माध्यमातून मिळाली असं म्हणेन. पण त्यातल्या त्यात एक गोष्ट मला खूप ठळक सांगावीशी वाटते की आज या मालिकेमुळे, आज आमच्या या कार्यक्रमामुळे मला खूप उत्तम सहकलाकार, खूप उत्तम दिग्दर्शक, खूप उत्तम प्रोडक्शन हाऊस, खूप उत्तम अं, वाहिनी या सगळ्यांसोबत काम करायला मिळतंय आणि ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट.
बोल टिपिकल
मी तर सांगतो, समजा मी जय सोबत जेव्हा काम करतो ना, तर जय भाऊ सोबत काम करताना असं कळतं की काम किती रिअलिस्टिकपणे आपण करू शकतो, किती आपल्या पातळीवर आपण खरं वाटायचा प्रयत्न करून काम करू शकतो, ते शिकायला मिळालं. मंजिरीकडून पण तीच गोष्ट, रायांनी वेगळं कॅरेक्टर भाषा पकडून त्या भाषेमध्ये पण आपण कसं स्वतःला मोल्ड करू शकतो हे मी राया भाऊकडून शिकलो. सगळ्यांकडून बरंच शिकायसारखं आहे. आणि सर आमचे आम्हाला जे फ्रीडम देत आहेत ते खूप महत्वाचं आहे, कारण की एखाद्या वेळेस काही प्रेशर नसतं, काहीच नसतं.
आमचे डायरेक्टर सर, आमचे captain of ship.
आमच्या director sir captain of ship, कोणाला काही प्रेशर नसतं. तू कर म्हणतात, बरंच काही कर म्हणतात, मग केल्यानंतर ते हे कट कर, ते कट कर, ते कट कर असं ठेवतात, हे व्यवस्थित करून घेतात.
Exactly, I agree.
त्यामुळे संग्रामला दे. संग्राम.
संग्रामला दे.
जय महाराष्ट्र.
अरे बोल, काय तुझं माझं कौतुक कर जरा.
आ, ब- अच्छा, मंजिरीकडून मला खूप काही शिकायला मिळतं.
मी मी सांगेन याच्यामुळे आमच्या सेटवर खूप अं, काय म्हणतो हलकं फुलकं वातावरण राहतं, कारण हा खूप खूप खोडकर आहे. हा हा हसत खेळत सगळ्यांशी बोलत असतो, मस्ती करत असतो, दंगा करत असतो. आणि अर्थात मालिकेचं शूट सुरू असताना खूप प्रेशर असतं, सीन्स पूर्ण करायचे असतात, खूप वेगळे वेगळे इमोशन्स असतात, हे सगळं असतं. पण त्यातही याचा जो काही दंगा सुरू असतो, तर मी म्हणेन की आमच्या सेटवरचा किंवा आमच्या मालिकेतला हा तो खोडकर विद्यार्थी आहे.
मला अरे मला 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 तर असं वाटतं याच्या दोन लहान मुलांपेक्षा हा जास्त गोड आहे.
हा जास्त लहान आहे. हो.
अं, एकंदरीत मला हे म्हणायचं आहे की पहिल्यांदा तू बोल.
नाही, मला तर एवढंच म्हणायचं आहे की मी आता माझ्या दोन्ही लहान अं, मुलांपेक्षा लहान असेल तर अं, मला खूप काय काय शिकायचं सगळ्यांकडूनच.
Exactly.
So I am glad की मला इतके छान दिग्दर्शक आहेत, सहकलाकार आहेत, सगळेच आहेत आणि इतर जी आमची टीम आहे सगळीच, स्पॉट डिपार्टमेंट असू, लाइटिंग डिपार्टमेंट असू दे किंवा अ, आपले सेटिंगवाले असू दे, सगळ्यांकडून अ, मला काहीतरी शिकायला मिळतं. प्रामाणिकपणा जो असतो काम करायचा, ते काय म्हणतात ते शिद्दत से काम करते सब लोग, तर मलाही ते छान वाटतं त्यांच्याकडे बघून. सो मला तेच शिकायचं आणि तेच मी शिकत आहे.
सायलेंट व्यक्ती.
राया राया राया
हा.
राया.
कळलं ना उत्तर? तुम्हाला उत्तरच मिळालं.
मग
काही बोलतच नाहीये.
मी
हा, हा, स्वतः सांगतोय, साहिल.
बघितलं प्रँक.
हा माझ्याबद्दल करतो हा आणि सर.
मी तुझ्याबद्दल बोलतो.
हा
हा म्हणजे नाही नाही, मी कसं सांगू?
काय झालं?
मी माझं कौतुक कसं करू?
काय झालं? फोनमध्ये बसलं. हा आला रडत. काही वेळ नाही. आणि मी तर बघितलं, काहीतरी झालंय. मला वाटलं खरोखर रडतोय, काहीतरी झालंय.
ठीक आहे. बोलायचं.
नाही, मी रडली असते. आणि माझी ओढणी खाली असते.
हॅलो.
खूप प्रकारचे आवाज आवाज काढता येतात. कुठलाही एखादा शब्द उचलून त्यावर गाणं गात असतो. हा काही चालू असतं.
उंदराचा आवाज काढला आणि अक्षरशः घाबरवलो.
हो.
आणि दोन्ही ए ऐक ना, आणि दोन्ही घाबरणारे जवळजवळ उभे आहेत.
हो, ते दोघे पहिले घाबरतात.
सुरुवातीपासून
हा.
जणू झुळकीचा
चंचल वाऱ्यात.
तूच सांग
काय करू या मनात, हे ऐकना जनात, हे ऐकना मनात. Thank you, thank you, thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी.